तर मित्रांनो, आज आपण जाणार आहोत जरंडेश्वर तीर्थक्षेत्राला. तर मित्रांनो, साताऱ्यापासून अवघ्या पंधरा किलोमीटर अंतरावर हे जरंडेश्वर तीर्थक्षेत्र स्थित आहे. आता आपण जरंडेश्वर तीर्थक्षेत्राच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो आहे. मित्रांनो, पायथ्याशीच एक छोटेसे हनुमानाचे मंदिर आहे. महाराष्ट्रामधील समर्थांनी स्थापित केलेल्या अकरा मारुती सारखेच हेही प्रसिद्ध एक जरंडेश्वर म्हणून तीर्थक्षेत्र प्रसिद्ध आहे. मित्रांनो, येथे जागोजागी तुम्हाला पर्यावरणाविषयी जागरूकता पाहायला मिळते. हे संपूर्ण जंगल राखीव वनक्षेत्र म्हणून सुद्धा प्रसिद्ध आहे. या तीर्थक्षेत्राला जाण्यासाठी तुम्ही चार प्रमुख मार्ग आहेत, त्यापैकी जांब मार्गे तसेच पाडई मार्गे किंवा सातारा रोड किंवा कोरेगाव या मार्गासुद्धा तुम्ही या तीर्थक्षेत्राला सहज येऊ शकता. तर मित्रांनो, हा डोंगर समुद्रसपाटीपासून तीन हजार फूट उंचीवर आहे. तर मित्रांनो, या तीर्थक्षेत्राचा संबंध थेट रामायणाशी जोडला जातो.
श्री गुरु चरण सरोज रज, निज मनु मुकुरु सुधारी. बरनउँ रघुबर बिमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार. जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर. रामदूत अतुलित बल धामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा.
रामायणामध्ये जेव्हा श्रीराम आणि रावण युद्ध चालले होते त्यावेळी श्री लक्ष्मणांना शक्ती लागली. श्री लक्ष्मणांना वाचवण्यासाठी श्री हनुमंतांनी हिमालयामध्ये जाण्याचे ठरवले आणि तेथूनच त्यांनी द्रोणागिरी पर्वतच उचलून आणला. तर मित्रांनो, त्या पर्वताचाच म्हणजे त्या द्रोणागिरी पर्वताचा काही भाग महाराष्ट्रामध्ये पडला आणि याच डोंगराला म्हणजे त्याच भागाला आपण जरंडेश्वर असे म्हणतो. तर मित्रांनो, आपण आता श्री हनुमंतांच्या पाठीमागे प्रभू श्री रामचंद्रांचे एक मंदिर आहे, त्याच मंदिरामध्ये आता आपण येऊन पोहोचलो आहे.
जगबंदन. विद्यावान गुणी अति चातुर, राम का
मित्रांनो, या तीर्थक्षेत्रामध्ये म्हणजेच या जरंडेश्वर डोंगरावर आपल्याला समर्थकालीन शिवकालीन गुहासुद्धा पाहायला मिळते.
लखन
या गुफेमध्ये श्री समर्थराम स्वामी ध्यानाला बसायचे.
रूप धरि सियहि दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा. भीम रूप
येथे काही भव्य अशी मोठी दगडी गोळे सुद्धा पाहायला मिळतात. या दगडी गोळ्यांचा वापर शक्ती प्रदर्शन तसेच व्यायामासाठी सुद्धा केले जाते.
लाए सजीवन लखन जिया,
येथे तुम्हाला वेगवेगळी देवतांची मूर्त्या मंदिरे सुद्धा पाहायला मिळतात.
रघुपति कीन्ही बहुत बड़ाई.
तर मित्रांनो, या तीर्थक्षेत्रामध्ये पहाटेचे वातावरण अगदी प्रसन्न होत असते.
बदन तुम्हरो जस गा.
आता आपण मुख्य हनुमान मंदिरामध्ये येऊन पोहोचलो आहे. हे मंदिर आतून दगडी बांधकामाने परिपूर्ण आहे. येथे वेगवेगळ्या देवांची चित्रे सुद्धा काढण्यात आली आहे.
कुबेर दिगपाल जाते, कवि कोविद कहि सके कहाते. तुम उपकार वही की
सकाळच्या वातावरणामध्ये हे मंदिर अधिकच प्रसन्न वाटू लागते. वर्षातला प्रत्येक शनिवारी या मंदिरामध्ये गर्दी फार मोठ्या प्रमाणामध्ये होत असते.
स्वर भय सब जग जाना, जुग सहस्त्र जो जन पर भानु, लील्यो ताहि।
तर मित्रांनो, हा असतो श्री हनुमंतांचा अत्यंत सुंदर आणि प्राचीन गाभारा. मित्रांनो, विशेष म्हणजे या मारुतीला मिशासुद्धा आहेत, म्हणूनच या मारुतीला मिशीवाला मारुतीसुद्धा म्हणतात.
जलधि लांघि गए अचरज नाही।
मंदिरामध्ये तुम्हाला श्री गणेश, दत्तगुरू किंवा महादेव, विठ्ठल या सर्व मूर्ती पाहायला मिळतात.
तुम्हरे ते ते राम
येथील महादेवाच्या सुंदर पिंडीवरूनच श्री जरंडेश्वर असे नाव प्रसिद्ध झाले.
आज्ञा बिनु पैसारे, सब
मंदिरामध्ये तुम्हाला संत महंतांची सुद्धा प्रतिमा पाहायला मिळते.
तुम रक्षक काहू को डरना। आपन तेज समारो।
मित्रांनो, हनुमंतांच्या आरतीची वेळ साडेसहा ते सात या दरम्यान होत असते.
ते कापै, भूत पिशाच निकट नहीं आवे। महावीर जब नाम सुनावे, नासै रोग हरे सब पीरा। जपत निरंतर हनुमत बीरा, संकट ते हनुमान छुड़ावे।
मंदिरातील अत्यंत सुंदर आरती झाल्यानंतर सर्व भाविक आणि भक्तांना प्रसादसुद्धा भेटतो. या प्रसादामध्ये तुम्हाला खिचडी किंवा उपवासाचे सर्व पदार्थ मिळतात. या तीर्थक्षेत्रामध्ये खाण्यापिण्याचे सर्व साधने तुम्हाला सहज उपलब्ध होते.
मन प्रसन्न करून टाकणारी अशी भावभक्ती गीते येथे भक्त भाविक म्हणत असतात. आपल्या प्राचीन भागवतम स्कंदामध्ये असे म्हटले आहे की येथे भगवंत मंदिरामध्ये नसून साक्षात हरिकीर्तनामध्ये म्हणजेच भजनामध्ये नित्यवास करीत असतो.
तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, तुहा माधव बरवा, तुहा विठ्ठल बरवा, बरवा तुहा विठ्ठल बरवा, बरवा तुहा विठ्ठल बरवा.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण आजचा ब्लॉग पाहिल्यानंतर आपण नक्की भेटूया नवीन एका भन्नाट ब्लॉगमध्ये.